या मोटार बाईकच्या वेगाप्रमाणे तुमच्या ज्ञानास गती देणारे BOOST LEARN या चॅनलवर आपले स्वागत आहे.
दोन संख्यांच्या बेरजेचा वर्ग 3969 असून त्याच दोन संख्यांचा गुणाकार 972 आहे, तर त्या संख्यांमधील फरक किती? असं उदाहरण TET 2014 या वर्षी विचारलं गेलेलं आहे. बघा, या ठिकाणी आपल्याला वर्ग विचारला म्हणजे आपल्याला वर्ग विस्तार सूत्र बघूया आपण. या ठिकाणी ए अधिक बी कंसाचा वर्ग आणि ए वजा बी कंसाचा वर्ग या दोन वर्ग सूत्रांचा समन्वय आपल्याला साधायचा आणि एक नवीन सूत्र या ठिकाणी वापरायचं आहे. हे कायम लक्षात ठेवा, कारण याचा प्रश्न 2-3 वेळेस रिपीट झालेला आहे. या ठिकाणी आपण अमेंडमेंट कशी वापरूया? आपल्याला दिलेलं काय आहे? बेरजेचा वर्ग दिलेला आहे, म्हणजेच आपल्याला ए वजा बी कंसाचा वर्ग बरोबर ए अधिक बी कंसाचा वर्ग वजा 4ab हे सूत्र या ठिकाणी आपल्याला वापरायचं आहे. या ठिकाणी आपण काय वापरणार? ए वजा बी या कंसाचा वर्ग बरोबर काय असणार आहे? ए अधिक बी कंसाचा वर्ग वजा 4ab हे आपल्याला या ठिकाणी सूत्र वापरायचं आहे. या ठिकाणी ए बी काय असणार आहे? पहिली संख्या असणार आहे, दुसरी संख्या असणार आहे. आपल्याला तेच विचारलं त्यांनी. हा फरकाचा वर्ग बरोबर पहिली संख्या अधिक दुसरी संख्येचा वर्ग वजा 4 गुणिला पहिली संख्या गुणिला दुसरी संख्या. या ठिकाणी दिलेल्या गोष्टी कोणत्या आहे बघा. दोन संख्यांच्या बेरजेचा वर्ग आपल्याला या ठिकाणी टाकता येईल बघा. दोन संख्या, पहिली संख्या ए आणि दुसरी संख्या बी, त्याचा बेरजेचा वर्ग आपल्याला दिलेला आहे किती आहे तो 3969 वजा 4 गुणिला ए बी, पहिली संख्या गुणिला दुसरी संख्या यांचा गुणाकार देऊन टाकलाय किती येतो 972. इथं आपण 972 दिला, कारण पहिला दोन संख्यांचा गुणाकार हा दिलेला आहे. इथं चिन्ह नाही म्हणजे गुणिला आहे. ओके, आता सोडूया बघा. 3969 वजा याचा गुणाकार करूया. 4 2 8, 7 चौक 28, 8 हातचा 2, 9 चौक 36, 37, 38, म्हणजे 3888 आलं. यांची वजाबाकी करूया बघा. 9तून 8 गेला 1, 16तून 8 गेला 8, हातचा परत करूया, 9तून 9 गेला 0, 0. म्हणजे आपल्याला काय मिळालं बघा, ए वजा बी या कंसाचा वर्ग बरोबर किती आला 81. आता याचा वर्गमूळ घेतलं तर आपल्याला काय मिळेल? याचा वर्गमूळ ए वजा बी मिळणार, याचा पण वर्गमूळ घ्या 9 मिळणार. म्हणजे पहिली संख्या आणि दुसरी संख्या यातला फरक डायरेक्ट तर आपला आलेला आहे, म्हणजे फरक किती आहे तर 9 आहे. पर्याय क्रमांक 1 तुमचा अचूक उत्तर असणार आहे. बघा, असाच प्रश्न TETला रिपीट झालेला आहे. त्यामध्ये फक्त गुणाकार आणि वर्ग ही संख्या बदलवलेली आहे. त्या ठिकाणी हा फॉर्म्युला वापरा आणि या आल्यानंतर याचा वर्गमूळ काढा. याचा वर्गमूळ ए वजा बी येणार, याचा वर्गमूळ 9 येणार, म्हणजेच मग दोन संख्यांमधला फरक किती असणार आहे 9.
TET देणाऱ्या तमाम भावी शिक्षकांना आणि आपल्या कार्यरत शिक्षक बंधू भगिनींना माझा सप्रेम नमस्कार. आपल्यासाठी मी अतिशय मेहनत घेऊन हे व्हिडिओ बनवतोय, जेणेकरून कमी दिवसामध्ये जास्तीत जास्त मार्क मिळवून आपण पहिल्या प्रयत्नात TET crack करावं अशी माझी अपेक्षा आहे आणि त्यासाठी प्रयत्न आहेत. व्हिडिओ बनवताना मी अतिशय मेहनत घेतोय. कृपया तुम्हाला विनंती राहील की हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आपल्या शिक्षक बंधू भगिनींना, मित्रांना सेंड करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल आणि तेही हा आपला मैलाचा एक जो माइलस्टोन आहे तो पार करणार. सहकार्याची अपेक्षा आहे. धन्यवाद.
सर्वात लहान विषम संयुक्त संख्या आणि दोन अंकी सर्वात मोठी मूळ संख्या यांची बेरीज किती? साधा प्रश्न आहे. पहिले बघूया सर्वात लहान विषम संख्या. आता लहान संख्या कोणकोणत्या बघूया आपण. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. आता इथपर्यंत संख्या काय लिहिल्या? सगळ्यात लहान तर एक आहे, परंतु कंडिशन बघा काय दिलेली आहे, लहान विषम संयुक्त संख्या सर्वात लहान. आता सर्वात लहान एक जर म्हटलं आपण तर ह्या ही विषम नाही, सॉरी संयुक्त पण नाही आणि मूळ संख्या सुद्धा नाही. 2 ही मूळ संख्या आहे आणि सम आहे, त्यामुळे सम इथे विषम विचारले म्हणजे ही चालणार नाही, ही चालणार नाही, ही चालणार नाही, ही चालणार नाही, म्हणजे ह्या संख्या बाद होतील. ओके, कारण आपल्याला प्रश्नात विषम संख्या विचारली आहे आणि ती कोणती? संयुक्त. आता पुढे संयुक्त आहे, ही संयुक्त पण नाही, मूळ पण नाही, चालणार नाही. ही पण चालणार नाही, का? कारण ती मूळ संख्या आहे, ही पण मूळ संख्या आहे, ही पण मूळ संख्या आहे. मग आता राहिली कोणती सर्वात लहान? तर 9. म्हणजेच सर्वात लहान विषम संयुक्त संख्या कोणती आली तुमची? 9 आली. एक संख्या आपल्याला मिळाली. आणि दोन अंकी सर्वात मोठी मूळ संख्या, सगळ्यात मोठी मूळ संख्या कोणती आहे दोन अंकी? तर ती आहे 97. आता हा मूळ संख्येचा चार्ट बघा, तो चांगला रिव्हिजन करा. आता मग तुम्हाला लक्षात येईल की बा सगळ्यात दोन अंकी सर्वात मोठी मूळ संख्या कोणती? 97. या दोन्हीची बेरीज करा, 97 अधिक 9 किती असणार आहे? 106. आणि उत्तर तुमचं असणार आहे पर्याय क्रमांक 2. या ठिकाणी तुम्हाला संयुक्त संख्या आणि मूळ संख्या यांची ओळख गरजेची आहे. साधारणतः 1 ते 100 पर्यंत सगळ्यांना माहिती असतात. 101 ते 200 पर्यंतच्या मूळ संख्या सुद्धा चार्ट दिलेला आहे, तो तुम्ही अभ्यासा आणि त्या पद्धतीने आपल्याला हे उत्तर सोडता. पुढचा प्रश्न बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण हा प्रश्न 3 वेळेस रिपीट झालेला आहे. 21 या त्रिकोणी संख्येनंतर क्रमाने येणाऱ्या 7व्या त्रिकोणी संख्येचा पाया किती? या ठिकाणी त्रिकोणी संख्या दिलेली आहे. आतापर्यंत आपण मूळ संख्या, संयुक्त संख्या, विषम संख्या पाहिलेल्या आहेत. आता त्रिकोणी संख्या काय ते समजून घेऊया. बघा, आता जर का मी हा एक त्रिकोण काढला, असा दोन टिंब काढले, मला त्रिकोण काढायचा आहे, तर या वर काढल्यानंतर हा त्रिकोण पूर्ण होतोय. हा ही खालची जी लाईन आहे त्याला आपण काय म्हणूया? पाया म्हणूया. आणि पाया म्हटल्यानंतर मग हे 3 ठिपके जोडले तर हा माझा त्रिकोण तयार होतोय, म्हणजेच ही तुमची त्रिकोणी संख्या आहे. आता या ठिकाणी ठिपके किती आहेत तर 3, म्हणजे 3 तुमचे काय झाली?
त्रिकोणी संख्या झाली, तिचा पाया किती आला? मला 2 बिंदू आहेत, म्हणजे 2 पाया असलेली त्रिकोणी संख्या 3. आता समजा मला या ठिकाणी 1 2 3 बिंदू काढले, रांगोळीच्या ठिपक्याप्रमाणे बघा या ठिकाणी सेंटरला ठेवणार, या ठिकाणी सेंटरला ठेवणार, म्हणजे हे सगळे बिंदू जोडणार. मग आता त्रिकोण तयार झाला. आता बिंदू मोजूया, 1 2 3 4 5 6, म्हणजे 6 ही त्रिकोण संख्या आहे, पाया किती आहे? 3 आहे, म्हणजे 3 पाया असलेली त्रिकोण संख्या आहे 6. अशा पद्धतीने आपण त्रिकोण संख्या आपल्या मुलांना सुद्धा समजून सांगतो. ही अमूर्त संकल्पना मूर्त स्वरूपात आपल्याला सांगता येते. जसं आपण चौरस संख्या सांगतो तशी त्रिकोण संख्या आहे. अजून समजा 4 असेल, 1 2 3 4, 4 पाया असलेली त्रिकोण संख्या कोणती? सेंटरला घ्या, रांगोळीप्रमाणे ठिपके काढा. या ठिकाणी बघा 2 येणार, या ठिकाणी 1 येणार. हा तुमचा त्रिकोण फॉर्म झाला. आता हे जोडून टाकूया, हा तुमचा त्रिकोण होतोय. आता बिंदू मोजूया, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 10 ही तुमची त्रिकोणी संख्या, हिचा पाया किती येणार? 4. म्हणजे पाया तुमच्या लक्षात आला असेल, ज्याच्यावर बेस उभा असतो त्याला आपण पाया म्हणतो. आता हा पाया आणि त्रिकोण संख्या याचा सहसंबंध आहे, तो कसा आहे ते आपण बघूया. या ठिकाणी त्रिकोण संख्या जर दिली असेल, त्रिकोण संख्या जर दिली असेल आणि त्याचा आपल्याला पाया विचारला असेल तर त्याला गुणिला 2 करायचे आणि आलेल्या उत्तराच्या लगतचं वर्गमूळ घ्यायचं, आपल्याला त्याचा पाया मिळतो. उदाहरणार्थ बघा, आता या ठिकाणी 10 जर म्हटलं, 10 या त्रिकोण संख्या आपल्याला माहिती आहे 4 पाया आलेला आहे. तर मग आता या 10 गुणिला 2 मी करणार किती होणार? 20. आता ही 20 गुणाकाराला आहे ना, त्या या 20च्या लगतची लहान वर्गसंख्या कोणती येणार? 16. मग 16चा वर्गमूळ किती आहे? तर 4, म्हणून 4 त्याचा पाया असणार आहे. मग कोणत्याही त्रिकोणी संख्येचा पाया काढताना पहिले 2 ने गुणा आणि गुणाकार आल्यानंतर त्याच्या लगतचं लहान वर्गसंख्या शोधून त्याचा वर्गमूळ काढा. बघा आता या ठिकाणी 6 त्रिकोणी संख्या आहे, मग 6 गुणिला 2 करणार, उत्तर येणार 12. 12 याच्या लगतचा लहान वर्गसंख्या तुमची आहे 9 आणि 9चा वर्गमूळ आहे 3 आणि म्हणून तुमचा पाया 3. आता त्याच अनुषंगाने आपल्याला 21 त्रिकोणी संख्येचा पाया काढायचा आहे पहिले आणि मग सातवा आपल्याला शोधायचा आहे. मग काय करणार आपण? या ठिकाणी आपल्याला 21 त्रिकोणी संख्या दिली आहे, मग काय करणार आपण? 21 गुणिला 2 करणार. 21 गुणिला 2 किती होतात? 42. ओके, आता 42 संख्येपेक्षा लहान कोणती वर्ग संख्या शोधायची? लक्षात घ्या, वर्ग संख्या पाहिजे पण लहान पाहिजे. कोणती? लगतची तर आहे ती 36, लगतची म्हणजे जवळची. मग 36 वर्गमूळ किती येणार? 6. म्हणजे 6 या 21 त्रिकोणी संख्येचा पाया आहे. तो काय म्हणतो पुढे? क्रमाने येणारा सातव्या त्रिकोणी संख्येचा पाया. मग क्रमाने येणारा सातवा, मग 7 मिळवा, अधिक 7 बरोबर किती येणार? 13. म्हणजेच त्या त्रिकोणी संख्येचा पाया किती असणार आहे? 13. पर्याय क्रमांक 3 आपला अचूक उत्तर असणार आहे. मित्रांनो, हा प्रश्न 3 वेळा रिपीट झालाय, फक्त या ठिकाणी त्रिकोणी संख्या बदलवलेली आहे म्हणून फक्त शॉर्टकट टिप लक्षात घ्या. बघा अजून सर्वांसाठी एक उदाहरण घेऊया आपण. 10 या त्रिकोणी संख्येनंतर क्रमाने येणाऱ्या 8व्या त्रिकोणी संख्येचा पाया किती? 2021ला TET ला विचारला गेलेला प्रश्न बघा हा. आपण काय पाहिलं? 10 त्रिकोणी संख्या दिलेली गुणिले 2 करा, किती येणार? 20. 20च्या जवळचा लगतचा लहान वर्ग संख्या किंवा लगतची लहान वर्ग संख्या कोणती आहे? बोला 16. ओके, मग 16चा वर्गमूळ किती येणार? 4. मग आपण काय करूया, 10 मध्ये 4 मिळवूया. 10 आणि 4 झाले 14. हे उत्तर असेल तुमचा पर्याय क्रमांक 1. अगदी एका मिनिटाच्या आत काही सेकंदात आपलं उत्तर तयार होतं. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी जोडमूळ संख्यांचा पर्याय कोणता? यासाठी जोडमूळ संख्या म्हणजे काय ते समजून घेऊया आधी. जोडमूळ संख्यांमध्ये दोघी संख्या मूळ असतात. काय असतात? दोन्ही संख्या काय असतात? मूळ संख्या असतात दोन्ही. आणि दुसरी गोष्ट कोणती महत्वाची, त्या दोन संख्या दोन्ही मूळ संख्यांमधला फरक आहे, हा फरक 2चा असतो. अशा ज्या संख्या आहेत मूळ संख्या त्यांना जोडमूळ संख्या म्हणतात. उदाहरणार्थ बघा, 3 आणि 5 ही पण मूळ संख्या आहे, ही पण मूळ संख्या आहे आणि त्यातला फरक किती आहे? 2चा आहे. म्हणजेच 3 आणि 5 ह्या जोडमूळ संख्या आहेत. 5 आणि 7 बघा, 5 ही मूळ संख्या आहे, 7 ही मूळ संख्या आहे, दोघीतला फरक 2 आहे, म्हणून 5 आणि 7 ही सुद्धा जोडी तुमची जोडमूळ संख्येची येते. आता या ठिकाणी जर का 7 मूळ संख्या आहे, 11 पण मूळ संख्या आहे, दोघी संख्या मूळ संख्या आहे, पण यातला फरक 4चा आहे, त्याच्यामुळे 7 आणि 11 ही जोडमूळ संख्येची जोडी येणार नाही, कारण त्यातला फरक किती आहे? 4चा आहे. म्हणजेच जोडमूळ संख्या तुमच्या लक्षात आल्या असतील, अशा दोन मूळ संख्या की ज्यांच्यातला फरक 2 असतो. ओके, तर मग यासाठी तुम्ही म्हणाल सर या संख्या तर मोठ्या आहेत, आपल्या 1 ते 100 पर्यंत मूळ संख्या पाठ असतात. काळजी करू नका, ज्यांच्या मूळ संख्या पाठ नाहीत, ज्यांच्या मूळ संख्या पाठ नाहीत त्यांच्यासाठी एक ट्रिक आहे. यासाठी सोपी आयडिया सांगतो बघा. कमीत कमी 9 पर्यंतच्या विभाज्यतेच्या कसोट्या ज्यांना माहिती आहे, 29, 9 आणि 10 2 12, म्हणजे या अंकाची बेरीज 12 होते, या 12 तीनाच्या पाड्यात आहे, म्हणून ही संख्या 3ने विभाज्य आहे, म्हणजे ही संख्या मूळ संख्या नाही आहे. आता इथं बघा 9 आणि 10 3 13 ही मूळ संख्या येऊ शकते, परंतु 4 आणि 1 5 आणि 1 6 या अंकांची बेरीज सुद्धा 6 येते, म्हणून ही सुद्धा 3ने विभाज्य आहे, ही पण तुमची मूळ संख्या येणार नाही. आणि इथं बघा आता 179 181 इथं 3ने भाग जात नाही, 4ने भाग जात नाही, 7ने भाग जात नाही, म्हणजे आपल्याला कळतंय की हा गट असू शकतो. पुढे बघा 9 आणि 1 10 5 15, अंकांची बेरीज 15 आहे, म्हणजे त्या 3ने डिव्हिजिबल आहे, म्हणजे 3 याला भाग जातोय, म्हणजे ही मूळ संख्या नाही आहे. म्हणजे ह्या 3 गटांमध्ये एक संख्या तुमची मूळ संख्या नाही, त्याच्यामुळे त्या जोडमूळ संख्या असण्याचा प्रश्नच येत नाही. राहिला कोणता? पर्याय क्रमांक 3. अशा पद्धतीने पर्याय गट पद्धत आपण वापरून या ठिकाणी या प्रश्न सोडवू शकतो.